विटा येथे आज सांगली लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांची व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांना पुन्हा निवडून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस संपूर्ण ताकदीने काम करेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. सांगली लोकसभा मतदारसंघातून खासदार संजय काका पाटील पुन्हा विजयी होतील यात तीळमात्र शंका आम्हाला नाही. आज महायुतीची एकजूट ताकद मजबूत आहे आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आम्ही पूर्ण ताकदीने संजय काका यांच्यासोबत राहू, असे यावेळी ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी मनोगतात व्यक्त केले. यावेळी सोबत हर्षवर्धन देशमुख, शंकर मोहिते, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते. अग्रणी न्यूज, विटा.